त्यांच्यासोबत मुंबईला गेले नव्हते आणि आज पार्थ पवार शरद पवारांच्या याच गोविंदबागेतल्या त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. काही क्षणापूर्वीच पार्थ पवार यांचा ताफा जो आहे तो गोविंदबागेत दाखल झाला. त्यामुळे आता जर मुंबईतल्या राजकीय घडामोडींबद्दल जर वेग वाढत असेल तर निश्चितपणे त्याचे रेप्लिकेशन जे आहे ते बारामतीमध्ये दिसणारच आहेत आणि त्यामुळे जर मुख्यमंत्री पदाचा
कटेवाडीला होतं का इकडे होतं?
बैठक झाली ना, तिला तुम्ही हजर होते, व्हिडिओ मध्ये दिसते बाहेर.
तर ठीक आहे ना, म्हणजे त्याला मला नाही कळत काय त्याला त्याला काय बोलायचं.
अशी काही चर्चा काय झालं होतं नेमकी बैठकीमध्ये, काय झालं होतं?
बैठकीत काय झालं होतं? काय
हे
मला वाटतं की
हा, एक दमन दमन हा.
हा, काय म्हणायचं तुम्हाला?
हे साहेब, अशी एक एक मिनिट आहे का? 17 जानेवारीला एक बैठक, राम गौरव बैठ बुम खाली घेतो.
आम्ही गेलो होतो कृषी प्रदर्शनाला. कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने दादांनाही पवार साहेबांनी नाश्त्याला बोलवलं होतं. दादा नाश्त्याला आले होते. आमची बैठक त्या निमित्ताने अनौपचारिक बैठक झाली. इच्छा दोन्ही पक्षाची एवढी आहेच की आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आम्ही साहेबांना विनंती केली की साहेब आपण एकत्र राहिलं तर बरं होईल, एवढीच, बाकी काहीच नाही. Thank you.
बैठकीला 12 जानेवारीची तारीख.
बाकी काहीच नाही, एवढंच. Thank you.
Thank you. Okay, thank you.
Sir, संध्याकाळी थांबू का आम्ही?